स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याबद्दल खूप मला भगवान सैनेला दुःख झालेलं आहे आणि म्हणून जे कोणी यांचे मारेकरी असतील संतोष देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना जी काही कडकची कडक शिक्षा फाशी द्या याला आमचं पूर्ण समर्थन आहे परंतु या प्रकरणाचा काही नेते मंडळी विनाकारण त्याला वेगळी कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजे तुम्ही फाशी द्या म्हणा आरोपीला तुम्ही शिक्षा करा म्हणा तुम्ही सरकारकडून आर्थिक मदत द्या या देशमुखांच्या कुटुंबियांना किंवा ज्याला व्यक्तिगत आहे जसं माजलगाववाल्यांनी काही व्यक्तिगत मदत केली ओढवणीवाल्यांनी केली तसं ज्याला कुणाला मदत करायची असेल त्यांनी व्यक्तिगतही आमदारांनी बाकीच्यांनी मदत करावी हा विषय बाजूला राहून विषय तिसरीकडंच चालला आहे खरं म्हणजे या प्रकरणात दुर्दैवाने मरणाऱ्याची जात वेगळी आहे मारेकर यांची सगळ्यांची जात वेगळी आहे आता हा योगायोग आहे दुर्दैव आहे की जात वेगवेगळी असणं आणि म्हणून ते जात वेगवेगळी म्हणून जाती जातीत हे भांडणं झालेलं नाहीत दोन जातीतली दंगल आहे का दोन जातीतलं भांडण आहे का नाही हे भांडण वेगळ्या कारणावरून झालेलं आहे ते सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून त्या भांडणाला जाती रंग जो दिला चालला आहे त्यांनी मात्र आमचं मन खूप दुखतंय आहे आणि त्याचं एक मोलाचं काम सांगणार आहे मी जे कुणीच बोललं नाही अरे जे वंजारी समाज आणि जे मराठा समाज वर्ष या बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये एकत्र आणतोय अनेक गावात एकत्र आणतोय वंजाऱ्यातच मराठा दंगल झालेला दाखवा दाखवा मला कधी भांडण झालं निवडणुका झाल्या एकमेकाच्या विरुद्ध लढले इथं आडसकर साहेब मुंडे साहेबांच्या विरुद्ध लढले होते का लक्षात जातीच्या वेळाला एखाद्या वेळ जातीवाद चलत असेल कोणी करत असतील उमेदवार स्वार्थापोटी करत असतील पण वंजारी समाजात आणि मराठा समाजात कधी द्वेष नव्हता आणि नाही आणि आत्ता तुम्ही जर हा द्वेष निर्माण करताल तर त्या खेड्यात राहणारे ज्याला जातीचा संबंध नाही ज्याला पक्षाचा बी संबंध नाही जो शेतकरी आहे जो कुणबी आहे मग ते वंजारा असेल मराठा असेल दलित असेल ओबीसी असेल कुणीबी असेल त्याला करून खायचं पडलंय आपल्या पोटाची खळगी भरायचं पडलंय त्याला आणि तुम्ही त्यांचे भांडणं लावून जर दिले तिथं हे वैर पिढ्यानपिढ्या चले म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतोय आणि म्हणून सगळ्या पुढाऱ्यांना माझी विनंती एकीकडं संतोष देशमुखच्या कुटुंबियाला मदत करा एकीकडं आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून प्रयत्न करा तर दुसरीकडं सगळ्या पुढाऱ्यांनी एकत्र येऊन एक बीडला बैठक घ्यावी आणि जातीवर कुणीच बोलायचं नाही जातीत भांडणं लावायची नाहीत एवढं सगळ्यांनी सामंजस्य निर्माण करावं आता कोणी उठतय परळी पॅटर्न अरे कशामुळे परळी पॅटर्न म्हणता तुम्ही तुम्हाला जे म्हणायचे ते काय बोलायचे ते बोला का तुम्हाला मंत्रीपद नाही मिळालं कुणाला बहीण भावाला मिळालं म्हणून तुमचं वैयक्तिक हे प्रकरण असतील तर तुम्ही परळीला का ओढताय मधी परळी पॅटर्न म्हणू नका सुरेश धस आणण्याला माझ विनंती आहे की परळीला बदनाम करू नका बरोबर आहे त्याच कारण असं आहे की परळीमध्ये एकशे नऊ खून झाले म्हणून दिले तुम्ही पोलिसांनी पुन्हा डिक्लेअर केलं की एकशे नऊ खून नसून मृत्यू आहे अपघाती आहे अमक आहे तमक आहे अरे इथं वैद्यनाथ बाबा बसले ज्योतिर्लिंग आहेत बारा ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थस्थळ आहे उद्याच्याला परळीकडे आला देशातून जी येतात ना भाविक थी ती घाबरतील तुम्ही परळी पॅटर्न म्हणलात तर ती घाबरतील आणि इकडे यायचे नाही त्याच्यामुळं परळी पॅटर्न म्हणू नका आजपासून परळी पॅटर्न म्हणणं बंद करा परळी गावाचं नाव घेऊ नका तुम्ही आरोपींचे नावं घ्या आणि काय करायचंय ते करा पण परळीचं नाव घ्यायचं नाही वंजारी समाजाचं नाव घ्यायचं नाही कशाला वंजारी तुम्ही पिंजऱ्यात उभं करायला आरोपी वंजारी असले म्हणजे काही सगळ्या वंजारेचा दोष आहे कायच्यात कोरे एके जातीचा आरोपी असला म्हणजे त्या आरोपीचा वंजार्यांचा सगळ्यांचा काय संबंध आहे मग तुम्ही कशाला वंजारी समाजाला दोषी धरताय आज बघण्याचा दृष्टिकोन काय झालाय वंजारी समाजाबद्दल महाराष्ट्रात तुम्ही जा मी परळीचा आहे कोण आहे मी कराड आहे मी मुंडे आहे मी फड आहे त्याच्याकडे संशय ना बघ परळी म्हणले तुम्ही जाऊन सांगा जा, जा बरं जा तुम्ही पुण्यात जा कुठे बी जा परळीचा आहे साबणे बघा कसे बघतात लोक मग परळीची बदनामी करू नका वंजारा समाजाची बदनामी करू नका ओबीसी तर मराठा ता समाजातही भांडणं लावू नका मराठा समाजाने काय मुंडे साहेबाला नाही का मग प्रेम केलं आणि मुंडे साहेबांनी मराठा समाजावर नाही का प्रेम केलं पहिलं खासदार कुणी केलं कुणाला रजनीताई ओबीसीत खासदार केशर काकूरना पाडून मराठा समाजाचे खासदार मुंडे साहेबांनी आम्ही केला मी जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा हा हो माझंही नाव होत ना। जयसिंग गायकवाडला कुणी केलं तीनदा त्यांना कुणी केलं ते काय मराठा नव्हते सुरेश धसालना आमदार कोणी केलं भाजपमधून नाही झाले प्रकाश दादाला आमदार कोणी केलं बदामराव चव्हाणला मंत्री कुणी केलं आडसकरला उपाध्यक्ष कुणी केलं कोण आहे ते सगळे तुम्ही जातीवाद कसला जातीवाद भाजपनी मुंडे साहेबांनी आम्ही मराठा समाजाचा जो नेता येईल त्याला आमदार खासदार मंत्री करण्याचं काम केलंय आणि मुंडे साहेब मराठा नव्हते वंजारी होते तरीही मराठा समाजाचे शंभर नावं घेऊ शकेल मी इथं मग जिल्ह्यातले अनेक नाव आहेत ते की ज्यांनी मुंडे साहेबाला मदत केली आहे नाही तर नुसत्या वंजारी समाजाच्या मतावर मुंडेसाहेब खासदार होतील का मराठा समाजाचं योगदान आहे ओबीसीचं योगदान आहे दलितांचं योगदान आहे मुस्लिमांचं योगदान आहे सगळ्यांचं योगदान आहे तेव्हा मुंडेसाहेब इथं खासदार राहिले तेव्हा त्यांची प्रीतमताई खासदार राहिल्या हा एकेकाळी मी खासदारकीचं तिकीट मागत होतो भाजपमध्ये असताना आणि मुंडे साहेब मला म्हणले होते फुलचंदराव ठीक आहे तुम्ही व्यक्तिमत्व म्हणून उमेदवार मान्य आहेत पण इथं वंजारेचं नाही चालत हो तेव्हा त्याच्या अगोदर वंजारी कुणी उभा नव्हता इथं वंजारेचा उमेदवार नाही चालणार फुलचंदराव मग आपण कसं निवडून येऊ आता मग जेव्हा ते उभं राहिले तर ते त्यांचं नाव मोठं होतं त्यांची ख्याती मोठी होती आणि मग त्यांनी ती परंपरा सुरू झाली आली आता इथं काय मराठा समाजाने मतं दिले नाहीत कालच्या निवडणुकीत त्या घड्याळाला त्यांच्या गावातल्या आकडे काढा मग तुम्ही बाहेरचे माणसं येऊन इथं भांडणं लावू नका बा परळी पॅटर्न म्हणायचं वंजऱ्याला नावं ना ना ठेवायचे वंजाऱ्याचा अधिकारी असेल तर त्याला बी अधिकारी असला म्हणजे काय झालं त्याला बी तुम्ही धोपट न तर मागे लागायला आणि म्हणून मला हे दोन चारच गोष्टी करायच्या आहेत सगळ पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा जातीवाद जाती जातीत लागलेले भांडण थांबवावेत नाहीतर इथून पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत राजकारण खेळा ना बाबा उद्या निवडणुकीत राजकारण खेळा नाहीतर आणखीन कशात तुम्हाला खेळायचे ते खेळा एकमेकाला वैयक्तिक भांडा ना वड्याच्या वांग्यावर आणि वांग्याच्या वड्यावर देईल कशाला कशाला घालायचं ते करू नका आणि म्हणून एवढंच मला हे थांबलं पाहिजे जाती जातीतलं भांडण परळीची बदनामी थांबली पाहिजे वंजारा समाजाची बदनामी थांबली पाहिजे ज्योतिर्लिंगाला येणारे लोक कमी नाही झाले पाहिजेत आणि आरोपींना शिक्षा झाली पाहिजे आणि हा जो आहे संतोष देशमुखचं कुटुंब अरे त्याची मुलगी बिचाऱ्याची फिरते ना रडते ना की तिला असुरू आवरतात का तिला हां तिच्याकडं बघा तिला नोकरी लावायचं बघा सगळे मिळून तिचं पुनर्वसन करा त्याच्या घरच्याचं पुनर्वसन करा याच्यासाठी पुढाकार घ्या ना हे सोडून दुसऱ्या गोष्टी करू नका इतकंच मला सांगायचं आहे एवढ्यासाठीच मी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे तुम्हाला कुणाला